नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आज आम्ही चाललो आहे, मित्र पण आहे समीर, चाललो आहे गावी ताईकडे अं, रक्षाबंधनला. ताई दरवर्षी येते, तर आम्ही यावर्षी समीर बोलला की आपण जाऊया. तो पण अं, म्हणजे ताई पण त्याला राखी दरवर्षी बांधते, पण अं, ह्या वर्षी तो बोलला की आपण ताईकडे जाऊया. आणि बऱ्याच दिवसांनी ब्लॉग येतोय, व्हिडिओ टाकतो, मला कामातून टाईम नाही भेटत, त्याच्यामुळं आज चाललो आहे गावी. तर आता आम्ही बदलापूरमधून निघालो आहे आणि आमचा प्रवास आता होणार आहे पनवेल, पेण, माणगाव आणि कोस्ते. ताईला आमच्या कोस्त्याला दिलेले. तर हा मित्र माझा आहे, पंधरा वर्षापासून ओळख आहे त्याची, तर त्याची बी तुम्हाला माहिती देणार आहे, तो काय करतो, कुठे काय करतो. ठीक, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर मंडळी हे बघा, बघू शकता तुम्ही, आपला आता पनवेलला मी सोडला आणि इथे आता पेनपासून पाऊस स्टार्ट आलेला आहे. तर चहा प्यायला बसलो आम्ही आता थोडा, इथं चहा मागवले दोन कटिंग. पाऊस भरपूर आता रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे इकडे या बाजूला. लगेच आम्ही आता निघणार आहोत पुढे. या ब्रिजचं काम तर लय जुना चालू आहे एकदम, भरपूर वर्षापासून चालू आहे.
अजून होई नाही.
मग
गणपती आले का फक्त नावाला दाखवतात.
गणपती आले का फक्त नावाला दाखवतो. आता इकडे ऊन पडलंय मस्त आहे बघ.
मध्ये पाऊस भेटला. इकडे ब्रिज आहे ट्रेनचा. उन्हातून क्लायमेट काय भारी वाटतो ना, एकदम सगळं हिरवळ हिरवळ. हा स्टेशन पण आहे इंदापूर, या बाजूला इकडे स्टेशन आहे.
निजाम
इंदापूरला पण छोटाच रोड आहे.
निजामपूर पण त्याचं पण नाव चेंज केला पाहिजे आता.
निजामपूरचं ना, निजामपूरचं नाव बदललं ते काहीतरी बोलले ना, रायगडवाडी आता मध्ये आला होता.
हम्म. चेंज केला पाहिजे. औरंगाबादचं नाव कसं चेंज केलं बघितलं ना?
हा
छत्रपती संभाजीनगर, नंतर अहिल्यानगर झाले, आता अजून एक झाला शिरपूर एक झाला. निजामपूरचं
तर मध्ये निजामपूरचं नाव रायगडवाडी करायचं म्हणून बोलले होते ना.
तिथून जवळ आहे का?
हा डेपो आहे इकडे इंदापूर. निजामपूर दोन किलोमीटर.
निजामपूरवरून जवळ आहे का रायगड?
हा मग रायगड शॉर्टकट आहे पत्री पूल आपला, हे रायगड पत्री पत्री निजामपूर तोच.
रायगड का तोच हा.
हा पण ती शिवाजींच्या कालामध्ये तो होता.
तो होता ना, मग त्याला त्याला हे करून टाकायचं होता.
पत्री निजामपूर बोलायचे ते लोक.
त्याचं पण नाव चेंज केला पाहिजे.
पत्री का छत्री निजामपूर असं काहीतरी बोलायचे.
एवढं इकडे डेव्हलपमेंट नाही ना, म्हणून ते अजून नाव नाही.
हा आज दुपार
इकडच्या यांनी केला पाहिजे. पण नाव बदलायचं म्हणजे बदल नाव बदलायची कायची गोष्ट नसते, पण सगळीकडे नाव चेंज व्हायला लागतं ना. आधार कार्ड, पॅन कार्ड, सगळीकडे नाव.
नवीन झालं आहे माणगाव स्टेशन.
चांगलं डेव्हलप केलं वाटतं ना.
मग एक नंबर. कोकणातले तीन चार असे म्हणजे इथून माणगावपासून चिपळूणपर्यंत जे स्टेशन आहेत ना ते डेव्हलप केलेत पूर्ण.
हम्म.
हा जुना रोड बघ असा मस्त वाटतो ना, झाडं वगैरे एकदम. ए बाबू काय झाला, पेट्रोल पंप आहे इकडं. तर मंडळी आम्ही आलो माणगावला आहे बघ आता इकडे माणगाव आहे बस स्टँड. हा रोड चालू पोचत्याला हा इकडे. आणि थोडा घेतला सामान आता ताईला. हा रिक्षा जातो तिकडे निजामपूरला. मंडळी आहे बघा, मी आता रक्षाबंधन वगैरे झालेली आहे आणि हा ताईच्या इकडे घर आहे, इकडे मंदिर आहे कोस्ते बुद्रुक. आणि आता आम्ही निघालोय, आता अडीच वाजलेत, निघतो. इकडे बघा शाळा वगैरे आहे, या बाजूला शाळा आहे. आणि आमची ताई
नको मला अवतार भेट.
हे बघा, मोठी ताई आहे माझी,
हाय.
कोस्त्याला राहते, कोस्ते बुद्रुक. आणि पुढे गेलात ना तुम्ही इकडे निजामपूर आहे.
तर आता निघतोय आम्ही अ, कारण परत आम्हाला परतीच्या प्रवासाला जायचं आहे कल्याणला. मित्रांनो, नेचर बघा काय मागं भारी आहे एकदम. आता आम्ही फोटोशूटला थोडा थांबलेलो. मागचा नेचर बघा. आता नागोठणा क्रॉस केला आम्ही आणि आजचा ब्लॉग मी इथेच थांबवतो, कारण आ- आम्ही जाऊन आलो ताईकडून. एक तासामध्ये आम्ही माणगाव टू नागोठणे आलो आणि आता आम्ही चाललो आहे घरी. ते पनवेलपर्यंत रोड एकदम पंच्याऐंशी टक्के काम झालेलं आहे आणि एकदम सुसाट आहे. आता गणपतीला आपण दातेवेली खूप मजा येणार आहे गावी. अं, ज्यांची गाडी असेल त्यांना खूप मजा येणार आहे. तर आपला व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. गणपतीला गावी जाणार आहे तेव्हाच भेटूया डायरेक्ट. आता मध्ये मी व्हिडिओ नाही बनवणार. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.